नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना गुड इव्हिनिंग आणि सगळ्यांचं स्वागत आहे Akshada Vlogsमध्ये. आज मी खूप लेटच सुरुवात केली माझ्या व्हिडिओला, कारण सकाळपासून सगळं आरामातच चाललेलं, कारण आज आहे Sunday म्हणून सगळं असं आरामात चाललेलं. आपली रोजचीच कामं घरातली होती, असं वेगळं काही नव्हतं, म्हणून मी काही सकाळपासून शूट पण नाही केलं. आणि आता संध्याकाळ झाले, 6:30 वाजलेत आणि मग आता मी मार्केटला चालले. आणि आता प्लॅन झाला आहे आज Sunday असल्यामुळे काहीतरी नॉनव्हेज करायचा, कारण बरेच दिवस झालं नॉनव्हेज केलंच नव्हतं. आपला मार्गशीर्ष चालू होता तर घरामध्ये नॉनव्हेजच नव्हतं. मग आज Sunday आहे तर आता म्हटलं आज नॉनव्हेज करूया, चांगला बेत ठरला आहे.
खाली बस, खाली बस,
तर आज आम्ही मार्केटला चालले, नॉनव्हेज वगैरे घेऊन येईल आणि तुम्हालाही दाखवते.
खाली बस. एक.
आणि ध्रुवची काहीतरी इथे अशी मस्ती चालू आहे, हे बघा, तोही मगाशी झोपून वगैरे उठलाय, तर त्याची मस्ती चालू आहे. आणि इथे मम्मीचं मॅगी खाणं चालू आहे. त्रास देतो माणसांना, एका जागेवर बसतच नाही. मी लवकर जाऊन येते, कारण परत जास्त उशीर नको. आणि मग बाहेर गेल्यावर तुम्हाला थोडंसं दाखवते. मीडियम आहे ना?
अंकल चौकात येतो चिकन.
सो मी आत्ताच घरी आले मार्केटमधून आणि मार्केटमध्ये ना खूप गर्दी होती आणि मी जास्त काही फिरली नाही, काय नाही, फक्त मला जे माझ्या वस्तू घ्यायच्या होत्या त्याच मी घेतल्या आणि लगेच घरी आली. आणि खूप गर्दी होती आज Sunday असल्यामुळे, तर मला फक्त चिकन वगैरे घ्यायचं होतं आणि थोडंसं भाजीपाला घ्यायचा होता, तर तेवढंच मी फक्त घेऊन आता घरी आले. आणि आता पाणी येईल थोड्या वेळात, तर मग पाणी आल्यावर लगेच ना मी चिकन वगैरे स्वच्छ धुवून वगैरे ठेवेल. मी जरा चहा घेते. आणि ते बघा भांडी आहे, तर पाणी आल्यावरती भांडी वगैरे घासायची आहे मध्ये आहे. आणि आता रात्रीचे 8:30 वाजलेत आणि आता मग अशी पाणी वगैरे येऊन गेलं, थोडीफार कामं होती तीही करून घेतली. आणि ते चिकन मी मार्केटमधून घेऊन आलेली, ते पण स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला हळद धने पावडर लावून ठेवलं आहे. आता ते मी कुकरला लावणार आहे, कारण ध्रुवसाठी पण मला वेगळं काढून ठेवायचं आहे, त्यामुळे तर मग मी आधी चिकनला बॉईल करून घेणार आणि त्यानंतर मग मी मसाला वगैरे करून मग चिकनला फोडणी देणार आणि ध्रुवचं सुद्धा मी वेगळं काढून ठेवणार आणि ध्रुवला सुद्धा आज मी चिकन भातच देणार आहे. ते बघा, हे चिकन मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलं आणि याला मी हळद धने पावडर लावून ठेवले. आता हे चिकनला मी असंच कुकरला लावून घेते आणि दोन ते 3 शिटीमध्ये लगेच होऊन जाणार. आणि मग नंतर मग मी ध्रुवला सुद्धा ते पाणी असेल सूप म्हणून प्यायला देणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. तर आता चला मी लगेच कुकरला लावून घेते आणि मग बाकीचा मसाल्याची तयारी करून घेते. इथे बघा ध्रुवची कशी मस्ती चालू आहे. बघा आता कपडा टाकून घेतो अंगावर.
आणि कसा घरामध्ये सगळा पसारा पसारा करून ठेवलाय खेळण्यांचा. ए पडला पडला ध्रुव पडला. ध्रुवसाठी मी ना पाणी घेऊन आले. आता हे ध्रुवला थोडं पाजते मी. गरम आहे, थांब बाबू, गरम आहे.
अरे अरे पोरे, हात ना मागे. काय?
हॉट आहे ध्रुव.
रडत आता मला. ए मागे हा.
ध्रुव लल्ला लल्ला बेबी लल्ला. ध्रुव रडतो.
ए, हात लावू नको त्याला. कळलं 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 तुला, कळलं?
ध्रुव बघा कसा रडतोय.
काय? हात नाही लावायचे, गरम येते.
<laughs> कोण आ नाही माझ्या बाबूला कोणी देते देते त्याला. त्याला आता मी ध्रुवला हे पाजते. ओ बाबा आई.
आई ए काय? हा.
गरम हॉट आहे.
ए.
त्याला मी ध्रुवला आहे ना पहिले पाजून घेते.
आई बाबूला बोलायला येत नाही. ए ए बरोबर.
It's your time, do it right. Come on, in the day or in the night. Don't be shy, you can try. They can never take your pride. Put 'em up, you're enough. You can battle through the rough. It's a movement so heated, cultivated and feed it.
त्याला भाजताना मी खोबरं, कांदा, अद्रक, लसूण आणि त्यातच कोथिंबीर हे सगळं भाजून घेतलं आणि खडा मसालासुद्धा थोडासा भाजून घेतला आहे त्यातच. आणि आता याचं मी वाटण केलं आहे आणि कीर्ती आता फोडणी देते आणि कुकरमध्येच ती फोडणी देते. फोडणीमध्ये ती बटर घालणार आहे, है ना, बटर घालणार आहे तेलाच्या ऐवजी. आणि हा वाटलेला गरम मसाला आहे तो त्याच्यामध्ये ती फ्राय करून घेणार.
गरम मसाला.
आणि ध्रुवचं सुद्धा मी ते काढून ठेवलंय. तर आता ध्रुव झोपलाय. हे बघा इथे Chicken Curry आता रेडी आहे. तुम्हाला यामध्ये मसाला मी भाजून टाकलेला खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडीशी भाजकी चण्याची डाळ हे सगळं भाजून घेतलेलं आणि ह्याचं वाटण टाकलं आहे आणि थोडं ना खडा मसाला पण टाकला आहे. तर त्याला भाजून घेऊन मी याला मसाला मिक्सरमधून काढून मी याला फोडणी दिली आणि बघा किती छान कलर पण आला आहे. आता आम्ही थोड्या वेळात जेवण करू.
ध्रुव झोपलाय, तर तोपर्यंत ना ते मी मग अशी कपडे धुतलेली, ती आता पट वाळवून घेते. आणि ही स्कूलची कपडे यशची, तर त्याला सुट्ट्या पडल्या, पण आता आज मी त्याची कपडे स्कूलची धुवून टाकलेत आणि ही वाळवून घेते आणि सुकलेली कपडेसुद्धा काढून ठेवून देते घड्या मारून, कारण कपडे छान सुकून निघाले, सकाळीच टाकलेली सुकायला, तर आता ती छान सुकलेली पण आहेत. तर चला मी पटापट सुकलेली कपडे काढते आणि ही कपडे वाळत टाकते. इथे माझे आता कपडे वाळत घालून झालेत आणि मी आता लगेच जेवण करून घेते, कारण उद्या सोमवार आहे, तर उद्या जास्त टाईम नको परत जेवायला, कारण आज नॉनव्हेज आहे म्हणून. तर आता लगेच मी जेवण करते. आणि ध्रुवसुद्धा झोपला आहे, नाही तर तो परत उठला ना की मग मला लवकर जेवायला नाही भेटणार, तर मी लवकर जेवून घेते. मग असे माझं जेवण वगैरे झालं आणि ना खरंच खूप छान झालेलं Chicken Curry, खूपच मस्त टेस्टी झालेलं. आणि त्यांचं लवकरच जेवण झालं आहे. आणि हा ध्रुव पण ना झोपेतून आता उठला आहे आणि आता झालेत रात्रीचे 12:30. तर ध्रुवचे पण मी कपडे वगैरे चेंज केले, त्याला दुसरे कपडे घातले. आणि इथे बघा माझा हा ध्रुव चालला लगेच बाहेर, बघा ध्रुव. हो, ध्रुवला पण मस्त कपडे चेंज केले. टोपीला काय बोलतात माहिती का बुदा, माकड टोपी. तर आता ध्रुव काय लवकर झोपणार नाहीये, लवकर झोपला तर ठीक. तर आता रात्रीचे 12:30 झालेत आणि ध्रुव आता झोपलाय, त्याला झोपवलं मी. तर आता मी पण झोपते. आणि आता मी आज म्हणजे नॉनव्हेज खाल्लं आहे म्हणून आता उद्या मला हेअर वॉश करायचे आहेत, म्हणून मी आताच ना केसांना ऑइल लावूनच झोपणार आहे. मी जेव्हा केस धुवायचे असतात ना तेव्हा आदल्या रात्रीच केसांना तेल लावते, म्हणजे ते छान मुरतं आतपर्यंत आणि उद्या केस धुवायलाही बरी पडतात. तर चला मी आता केसांना ऑइल लावून घेते, तुम्हाला दाखवते.
हे बघा, आता मी केसांना तेल वगैरे लावून घेतलं आणि अशीच जेव्हा पण मला कधी हेअर वॉश वगैरे करायचे असतात ना, त्याच्या आदल्या दिवशी मी केसांना चांगलं तेल लावून घेते, जेणेकरून ते चांगलं मुरतं आणि मग केस धुवायलाही दुसऱ्या दिवशी बरं पडतं. त्यामुळे आणि अशीच मी काळजी घेते आणि मी घरच्या घरी हे ऑइल तयार करते आणि तेच मी यूज करते आणि बनवते तेच मग मी आता म्हणजे डोक्यालासुद्धा लावलं आहे आणि थोडंसं कोमट केलेलं ते तेल आणि ते आता मी लावून घेतले छान असं. आणि आता केस बांधून ठेवलेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेणी वगैरे घालूनही ठेवू शकता. तर आता मी अशीच बांधून ठेवते कारण मला मोकळी केस नाही जमत, त्यामुळे. लावून झाल्याने केसही मी विचारले, गुत्ताही जो होता तो काढून टाकला आणि आता केसामध्ये जरासुद्धा गुत्ता नाही आहे. आणि हे मी रोज डेली झोपायच्या अगोदर माझे केस विचरूनच मी झोपते. तेल लावायचं असेल किंवा नसेल लावायचं तरीही पण अशी मग मी माझ्या केसांचीसुद्धा काळजी घेते, जेणेकरून मग हेअरफॉल कमी पण होतो, गुत्ताही जास्त राहत नाही केसामध्ये. अशाच प्रकारे मी माझ्या केसांची काळजी घेते. आणि हा आजचा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला, Chicken Curry तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हीही अशीच बनवता का तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि सर्वांना गुड नाईट, बाय.